नमस्कार, आज आपण बनवतोय वेगळ्या वाटणाची ढोबळी मिरची. तर त्यासाठी आपण इथे कढई गरम करत ठेवलेली होती, त्यामध्ये दोन चमचे तेल आणि आलं लसूण पेस्ट, जिरं मोहरी याची फोडणी करून घेणार आहोत. नंतर यामध्ये आपण एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, तो यामध्ये गुलाबी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. हे आपण ढोबळी मिरचीसाठी स्टफिंग बनवत आहोत. तर कांदा आपला छान असा परतून झाला की यामध्ये आपण एक टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, तोही यामध्ये आपण परतून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता कांदा छान असा आपला गुलाबी रंग येईपर्यंत भाजून घेतलेला आहे. यामध्ये आपण एक टोमॅटो बारीक चिरून घेतलेला होता, तोही आपण परतून घेणार आहोत. नंतर यामध्ये आपण जे मसाले घेतलेले आहेत, गरम मसाला आहे, लाल तिखट आहे, धने पावडर आहे, नंतर आपला घरचा घरगुती मसाला आहे आणि थोडीशी हळद आहे. हे आपण या कांदा आणि टोमॅटो घालून घेणार आहोत आणि याला एक दोन मिनिट छान असं परतून घेणार आहोत. हे छान परतून झालं की यामध्ये आपण दोन ते तीन चमचे बेसन घेतलेलं आहे, तेही यामध्ये आपण छान असं भाजून घेणार आहोत. दोन ते तीन मिनिट आपण बेसन छान असं परतून घेणार आहोत. बेसन छान असं परतलं की यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ घालून झाल्यानंतर आपण याला दोन मिनिट असंच शिजून देणार आहोत. हे छान असं शिजलं की यामध्ये आपण एक बटाटा उकडून घेतलेला आहे, तो बारीक करून घेतलेला आहे, तो यामध्ये आपण घालून घेणार आहोत आणि हेही आपल्याला एक दोन मिनिट मस्त असं परतून घ्यायचं आहे. तर नमस्कार, मी आशा जाधव तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते गावची चव लय भारी या यूट्यूब चॅनेलमध्ये. तर इथे बघू शकता आपलं मिश्रण छान असं परतून झालेलं आहे. यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालून एक मिनिटभर आपण याला छान असं परतून घेऊया. तर ह्याला आपण एका ताटात काढून गार व्हायला ठेवूया. इथे पावशेर ढबू मिरची किंवा ढोबळी मिरची आपण घेतलेली आहे. तर याला मधून असं कापून घेणार आहोत. याचे दोन भाग करून घेतलेले आहेत. हे मिश्रण आपलं छान असं गार झालेलं आहे. नंतर यामध्ये आपण या पद्धतीने स्टफिंग भरून घेणार आहोत. सर्व मिरच्या आपल्याला या पद्धतीने भरून घ्यायच्या आहेत.
तर तुम्ही माझ्या चॅनेलवर नवीन असाल आणि अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. तर इथे आपले सर्व स्टफिंग भरून झालेलं आहे मिरचीमध्ये. तर इथे आपण तेल दोन ते तीन चमचे तेल गरम करत ठेवलेलं आहे. यामध्ये आपण याला भाजून घेणार आहोत. मिरचीला एका साईडून असं भाजून घ्यायचं. नंतर हे भाजून झालं की आपण याला पलटी करून नंतर जे आपण स्टफिंग भरले त्या साईडने भाजून घेणार आहोत. तर इथे बघू शकता तुम्ही, मस्त असे आपलं एका साईडनं मिरची भाजून झालेली आहे. याला आपण पलटी करून घेऊया. या पद्धतीने आपण सर्व मिरच्या मस्त अशा भाजून घेणार आहोत. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ती कमेंट करून नक्कीच सांगा. तर या पद्धतीने आपली ढोबळी मिरची वेगळ्या वाटणाची तयार झालेली आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल.